ज्ञान करून देतो. वेदांतामध्ये दोन प्रकारचं ज्ञान सांगितलंय, परोक्ष आणि अपरोक्ष. परोक्षही ज्ञान मिळवायचं असेल तर शाब्दम देशिक पूर्वकम असं म्हटलंय. परमात्मा आहे असं ज्ञान होणं म्हणजे परोक्ष ज्ञान, अस्तित्वाचं ज्ञान. आणि तो परमात्मा सर्वत्र ओतप्रोत भरलेला आहे, व्यापक आहे, माझ्या सकट तोच आहे असं ज्ञान होणं म्हणजे अपरोक्ष ज्ञान. आणि हे दोन्ही प्रकारचं परोक्ष अपरोक्ष ज्ञान वेदांत शास्त्र आम्हाला सांगतं. शाब्दम म्हणजे ते शब्दातून झालं पाहिजे आणि देशिक पूर्वकम म्हणजे गुरूंच्या मुखातून झालं पाहिजे. देशिक म्हणजे उपदेशिक, उपदेश करणाऱ्या श्री गुरूंच्या मुखातून जेव्हा ते शास्त्रीय वेदातील शब्द येतात, उपदेशात्मक शब्द येतात आणि ते शब्द जेव्हा साधक, शिष्य, अधिकारी पुरुष कानांनी ऐकतो, त्यातून जे ज्ञान होतं त्या बुद्धीमध्ये प्रकाशित, त्याला परोक्ष अपरोक्ष ज्ञान म्हटलंय. त्याची दोन वर्म आणि दोन कारण सांगितले. एक शाब्दम म्हणजे ते ज्ञान वाचून नाही झालं पाहिजे, शाब्दम म्हणजे ते कानाने झालं पाहिजे, ते शब्दच झाले ऐकले पाहिजे, शास्त्रातील शब्दच कानावर पडले पाहिजे तरच ज्ञान होतं. शास्त्राचा हा सिद्धांत आहे. वाचून नसतं ब्रह्मज्ञान होत कुणाला, ते कानानं ऐकलं पाहिजे आणि ते ज्यांच्या मुखातून शब्द निघायचे ते गुरु पाहिजे, ते श्रोत्रिय पाहिजे, ब्रह्मनिष्ठ पाहिजे, महात्मे पाहिजे, साधू पाहिजे, सज्जन पाहिजे, अनुभवी पाहिजे. आणि अशा अनुभवी संत महापुरुषाच्या मुखातून आलेले ते शाब्दम, ते शब्द, त्याचे ऐश्वर्य आहे महाराज. आणि ते शब्द जेव्हा साधक ऐकतो तेव्हा त्याला ब्रह्मज्ञान होतं आणि तो मुक्त होतो. असं जर असेल
तेव्हा झाला घात.